माझ्या आईने मला घर दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी आधी पण शब्द दिला होता की तू मला जेव्हा माझ्या सासरकडच्यांनी जवळ नाही केलं तेव्हा तू मला जवळ केलं, माझ्या मुलांच्या डोक्यावर तुम्ही छत दिलं, त्याच्यामुळे माझ्या आईचं शेवटपर्यंत मरण धरण दवाखाना साडी चोळी मी करणार, हा मी शब्द दिलेला होता आणि तो मरेपर्यंत मी पाळणार आणि सासू सासऱ्यांचं सुद्धा मी करणार आहे. परंतु यावेळेस मला असं पेचात टाकलं होतं देवाने, माझी आई पण आजारी पडली, माझे सासू पण आजारी पडली. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare lifestyle. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर भरपूर जणांचं असं म्हणणं होतं की तुझ्या आईची तब्येत कशी आहे. तर माझ्या आईची तब्येत स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांच्या शुभेच्छाने मस्त आहे, रिकवर झालेली आहे. उद्या किंवा परवा ती सुट्टी होऊन घरी पण येणार आहे. तर मी आता सध्या आईचा टिफिन करायला घरीच आलेली आहे, कणिक लावून दिलेली आहे. तर म्हटलं चला 5 मिनिटात एक अपडेट तुम्हाला बोलायची होती मला. तर एक कॉमेंट होती मला की ताई माझं म्हणजे पहिल्यांदा मी तुला कॉमेंट करत आहे आणि कॉमेंट अशी होती की तू जर तुझ्या सासू सासऱ्यांचं करत नाही तर तू कशी काय अपेक्षा ठेवू शकते की तुझ्या आईचं तुझ्या सुनांनी करावं. ठीक आहे, आणि thank you so much ताई, तुम्ही ही कॉमेंट केली, कारण मला असं वाटलंच होतं की तुमच्या लोकांच्या मनात हा प्रश्न येतच असणार आहे, बरोबर. पहिली गोष्ट तर निगेटिव्ह लोकांना किंवा निगेटिव्ह कमेंट्सना उत्तर देणं मी बंद केलेलं आहे, परंतु काही असे लोक असतात ते बरोबर पॉईंटनी कमेंट करतात, त्याच्यामुळे त्यांच्या समस्यांचं निराकरण करणं माझं काम आहे. तर तुमचा कॉमेंट काहीच चुकीची नाही, मी म्हणजे हे करते की तुम्ही अशी कॉमेंट केली, बरोबर. परंतु आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला कोणी सांगितलं की मी माझ्या सासू सासऱ्यांचं करत नाही, बरोबर. तर माझ्या सासू सासऱ्यांची जेव्हा तब्येत खराब असते तेव्हा मी धावून जाते, वेळोवेळी त्यांना औषध गोळ्यांसाठी पैसे पण देते आणि आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांना जे काही द्यायचं आहे देतो आणि पैसे पण देतो आणि वरच्यावर त्यांच्या भेटीला पण जातो. एक पॉईंट हा झाला. दुसरा पॉईंट की त्यांना तिथं आमची राहण्याची सोय नाही आहे, एकच रूम आहे, त्या रूममध्ये सासू सासरे राहतात. आम्ही जर तिथं राहिलो तर प्रॉब्लेम होते, परंतु त्यांच्या दुखासुखात आम्ही साथ देतो. माझे जाऊ त्यांना डबा देते, बरोबर, आणि मेडिसिन वगैरे त्यांना चालू राहते. तर हा एक झाला पॉईंट. आणि मी तिथं न राहण्याचं कारण आता तुम्हाला सांगते. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट की मला त्यांनी सुरुवातीला एक्सेप्ट नव्हतं केलं, त्याच त्या गोष्टी मला भरडायचं नाही आहेत. एक्सेप्ट नव्हतं केलं म्हणजे मला त्यांनी राहायला जागा नव्हती दिली, तर त्यामुळे नाईलाजास्तव मला रेंटने राहावं लागलं. काही दिवसांनी आईने जागा दिली आणि आईच्या आशीर्वादाने मी इथं राहत आहे किंवा आईच्या आशीर्वादामुळे मी तिच्या घरात आहे, कारण तिने मला जागा दिली, ती मी बांधली. हा दुसरा पॉईंट. आता तिसरा पॉईंट की बाबा तुम्ही तुमच्या सासू सासऱ्या करत नाही तर अपेक्षा कशी ठेवता, बरोबर आहे. कारण कोणाचं हेच असते की आपल्या आईबाबाचं कोणी करत ते, परंतु सासू सासऱ्यांचं करत नाही. परंतु मी जरी सासू सासऱ्यांचं आता करत नाही आहे तुम्हाला सांगते, माझी आई आणि माझी सासू सारख्याच आजारी पडल्या, तर मी असं नाही म्हटलं की तुम्ही जाऊ नका, बरोबर ना? आता माझा हा प्रॉब्लेम आहे की मला असं वाटते की ज्या आईने जन्म दिला मुलाला, त्या मुलाने आणि सुनेने माझ्या आईला विचारलं वाटते, विचारलं पाहिजे. मी असं म्हणत नाही तुम्ही येऊन माझ्या आईचं करा, फक्त एवढंच म्हणायचं आहे की आई, सासूबाई, तुमची तब्येत कशी आहे, एवढं जरी विचारलं ना तर ती रिकवर होते. जसं तिला काल लहान सुनेने आणि मुलगा येऊन भेटला, विचारलं, तर ती भरपूर रिकवर झाली. कधी कधी बोलण्याने सुद्धा काही लोकांची तब्येत चांगली होते. बस एवढाच अर्थ आहे माझा. मी करा असं म्हणतच नाही, कारण माझ्या आईने मला घर दिलेलं आहे, त्याच्यामुळे मी आधी पण शब्द दिला होता की तू मला जेव्हा माझ्या सासरकडच्यांनी जवळ नाही केलं तेव्हा तू मला जवळ केलं, माझ्या मुलांच्या डोक्यावर तुम्ही छत दिलं, त्याच्यामुळे माझ्या आईचं शेवटपर्यंत मरण धरण दवाखाना साडी चोळी मी करणार, हा मी शब्द दिलेला होता आणि तो मरेपर्यंत मी पाळणार आणि सासू सासऱ्यांचं सुद्धा मी करणार आहे. परंतु यावेळेस मला असं पेचात टाकलं होतं देवाने. माझी आई पण आजारी पडली, माझे सासू पण आजारी पडली, परंतु त्याच्यातून पण मी मार्ग काढला. मी माझ्या नवऱ्याला म्हटलं तुम्ही तुमच्या आईचं करा, मी माझ्या आईचं करते. कारण कसं आहे ना, गणेशजी तिथं नाही गेले तरी त्यांचे मित्र ॲडजस्ट करून आईला दवाखाना करतात, सर्व काही करतात. हे जाईपर्यंत आईचा दवाखाना पण झाला होता, परंतु मी जर इथून पळून गेली ना तर माझ्या आईला कोणीच हॉस्पिटलमध्ये सुद्धा घेऊन जात नाही, बरोबर? तर हा फरक आहे. आणि मी माझ्या सासू सासऱ्यांचं करणार आहे, हा सुद्धा माझा शब्द आहे. आता जरी मी माझ्या सासूचं करायला गेली नाही, परंतु एकदा माझी आई रिकवर झाली की मी तिथं पण जाणार सासूबाईचं करायला, मी नाही म्हणत नाही, बरोबर ना? त्याच्यामुळं माझं सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की असं प्लीज गैरसमज करून नका घेऊ. देवाने मला पेचात पाडलं होतं, एका इकडे आई एकाकडे सासू. परंतु काही काही बायका अशा असतात की त्या सासूचं घर सोडतात तर त्या सोडताना बोलतात की ठीक आहे, आजच्या नंतर माझा नवरा तुमच्या इथे येणार नाही, तुमच्यासोबत संबंध ठेवणार नाही, तो माझा नवरा आहे, तो माझ्याच इशाऱ्यावर नाचणार. आणि नवरा मग लग्न बायकोच्या इशाऱ्यावर नाचतो. बायकोनं जर म्हटलं तर मग बहिणीला राखी बांधून देतो, बायकोने जर म्हटलं तर मग आईला कॉल करतो, बायकोने जर म्हटलं तर आईच्या भेटीला येतो, बायकोने जर म्हटलं तर आईला पैसे देतो. असे पण काही लोक असतात, परंतु मी त्यातली नाही. मी स्वतः गणेशजींना सांगते आईबाबांना भेटायला जा, आईबाबाला कॉल करा, आईला पैसे द्या. आणि आता या कंडिशनमध्ये माझ्यापेक्षा आईबाबाला तुमची जास्त गरज आहे, तर तुम्ही तिथे जा, बरोबर? बस एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं की कोणीही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका. सध्या माझी गरज माझ्या आईला सर्वात जास्त आहे, म्हणून मी माझ्या आईजवळ आहे आणि माझ्या सासूजवळ माझा नवरा आहे. ते त्यांचा काय म्हणतो फर्ज अदा करत आहे आणि मी माझा फर्ज अदा करत आहे. आणि स्वामींच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने आणि माझ्या पुण्याई जे काही मी पुण्य केले असेल त्यामुळे आई लवकरात लवकर रिकवर झाली. आणि त्याच्यापेक्षा काल जेव्हा दादा वहिनी आले ना छोटेवाले, तर त्याच्यामुळे ती जास्तीत जास्त रिकवर झाली आहे. आणि इथून पुढे मी माझ्या आईची काळजी पण जास्तीत जास्त घेणार आहे आणि त्यासोबत माझी पण काळजी घेणार आहे. ठीक आहे, तर एवढंच सांगायचं होतं. गरमी पागा किती होत आहे, कारण अर्जंटमध्ये आता मला हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. तर thank you so much video पाहण्यासाठी. तुमचं जे काही विचार आहे ते तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगू शकता, परंतु असं नका म्हणू की तू तुझ्या सासू सासऱ्यांचं करत नाही. मी ऑलवेज रेडी आहे त्यांचं करायला, फक्त माझ्या आईची एकदा तब्येत चांगली होऊ द्या. ठीक आहे, तर बाय बाय सर्वांना, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.